तर बघा आज म्हणजे भोगीच्या भाज्या वगैरे निवडायच्या चालू आहेत. बाकी भाज्या निवडल्यात, घेवडे शेंग राहिली होती, म्हटलं चला तेवढी निवडून घेऊया. तर संक्रांतीच्या सर्व ताईंना व बहिणींना, मैत्रिणींना सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना संक्रांत चांगली जावो वर्षभर. तर चला आज भोगीची भाजी पण बघा अशा प्रकारे बनवली मी आणि बाजरीची भाकरी पण. तर आता आमच्या इथं काय असते, संक्रांतीच्या अगोदर जे घट आणलेले असतात ना त्याला स्वच्छ धुवायचे आणि त्यात तिळाची भाकरी, भात, पुन्हा गाजर, बोरं हे जे काही तिळगुळ असतात ना ते त्यात टाकून घ्यायचे असतात. त्यामुळं मी काय केलं, धुतले स्वच्छ आणि एक पाट मांडला, पाटावर एक कापड टाकलं आणि त्याच्यावरती मग हे करून घेतलं मी. घट असतात म्हणजे संक्रांती असतात ना त्याला हळदी कुंकू, बोरं, पुन्हा गाजर, छोटे छोटे गाजरं पण मी आणली होती आणि मोठी पण आणली. पण घटामध्ये कसं असतं, घट छोटे छोटे असतात त्यामुळं लहान लहानच आणावं लागतात. त्यामुळं गाजरं, बोरं हे सगळं वस्तू जे टाकायचे असतात ते त्यामध्ये टाकून घेतले हळदी कुंकू लावून. आणि उद्या संक्रांती दिवशी काय करायचं, मस्तपैकी ऊसाच्या कांड्या, खाऊची पानं, वटीचं वगैरे सगळं साहित्य, तिळगुळ हे सगळं आपण उद्या त्याचं पूजन करायचं असते. पण आज अशा प्रकारे आमच्या भोगी दिवशी नाही हे पूजन करतात. बाजरीची भाकरी त्यामध्ये टाकायची, म्हणजे नैवेद्य दाखवायचा त्याला. आणि देवपूजा पण करून घेतलेली आहे. तर उद्या पण मी घट कशी पूजणार आहे तर व्हिडिओ टाकणारच आहे. तर सगळ्या घटांना मी हळदी पण लावून घेतले, बघू शकता अशा प्रकारे. आणि मी माझं चालले भराभर आवरायचं, कारण मी बांगड्या घातल्या नव्हत्या. मग आज जाणार आहे मी बांगड्या घालायला. तर आता आवरणार आणि बांगड्या घालून येणार आहे, कारण संक्रांतीला आवर्जून सगळ्या बायका बांगड्या घालतातच. साडी जे बायकांचं लेणं जे असते, साडी, बांगड्या, जे काय नेलपेंट, नखपालीस हे सगळी खरेदी होऊन जाते. हे अशा प्रकारे पुजले, बघू शकता. तुम्ही कसं पुजताय ते पण सांगा. आमच्याकडे तर अशा प्रकारे पुजतात. आणि सर्व ताईंना, मैत्रिणींना, सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा परत एकदा.
आणि मी बरंच काय काय खरेदी पण केलं. घरी काय मी तिळगुळाचे लाडू बनवलेच नव्हते, विकत आणले छानपैकी. कारण सगळीकडे आता तिळाचे लाडू वगैरे भरपूर खरेदीला आलेलं असतं, त्यामुळे आधीमध्ये आपण घरी बनवतो, पण आवर्जून आपण ते लाडू वगैरे खरेदी करायचं. म्हणजे विक्रीला बसणाऱ्या माणसांना पण चार पैसे मिळले पाहिजेत, कारण ते अपेक्षा करून बसलेले असतात की आपण बनवले की विक्रीला बसलो आहे आपण, आपल्याकडनं कोणतरी घेऊन खरेदी करावं. तर म्हटलं चला आपण पण त्या दिवशी विकतच आणायच्यात लाडू, घरात बनवायचे नाही. आणि बांगड्या घालायला पण खूप गर्दी होती. आत्ता जरा मोकळं झाले आणि आत्ता माझा नंबर आला आहे, म्हटलं चला बांगड्या घालून घ्याव्यात. आणि मस्त असं भारी भारी बांगड्या इथं आल्या होत्या बरं का, वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन सेट आलेले होते. रांगोळ्या पुन्हा भरपूर काही गिफ्ट वगैरे द्यायच्या वस्तू भरपूर काय असं खरेदीला आलेलं होतं. आणि त्या दिवशी आवर्जून जर आपण असं गेलो ना बघायला वगैरे, नाही जरी आपण खरेदी केली तरी पण आपल्या मनाला कसं समाधान वाटून जातं. आणि काय होते, आवर्जून आपण काहीतरी वस्तू खरेदी करून जातो. प्रत्येक टायमाला जर असं भाजीला गेलो किंवा कशाला गेलो तर काय ना काय तो वस्तू घेऊनच येतो. आणि त्यामुळं काय होतं, घरात भरपूर असा म्हणजे जास्त गर्दी झाल्यासारखं वाटतं. मग ते नंतर सणासुदीला आपणाला धुवायचं म्हटलं ना खूप कंटाळा येऊन जातो. मग त्यावर धुळा बसणं हे असे प्रकार होऊन जातात. त्यामुळं काय करायचं, थोड्या जेवढ्या आपणाला पाहिजे तेवढ्याच वस्तू आणायच्या. आपण काय करतो, आणतो एक दोन दिवस वापरतोय आणि नंतर ते ठेवून टाकतोय, मग त्याचा काय उपयोगच होऊन जात नाही. तर नवीन कोण असाल तर लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला बाय.